तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोखरी हवेली या ठिकाणी एक मूल एक झाड या पर्यावरणपूरक उपक्रमाअंतर्गत वृक्षदिंडीचं आयोजन केलं गेलं. यावेळी सामाजिक वनीकरण विभागाचे ज्ञानेश्वर कडनर, बालसंस्कार केंद्राचे स्वप्नील मानव, सरपंच सुदाम खैरे, उपसरपंच सोमनाथ थिटमे, ग्रामपंचायत सदस्य सचिता घुले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन आगळे, रघुनाथ गवांदे, बजरंग जेडगुले, हनुमान प्रासादिक भजनी मंडळाचे सर्व सदस्य, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. सुरुवातीला वृक्ष पालखीचं पूजन करून वृक्षदिंडीचं प्रस्थान झालं. संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घातली गेली. काशीआई माता मंदिराजवळ दिंडीचं गोल रिंगण झालं. तर यावेळी बालवारकऱ्यांनी फुगडी खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण आता राधा कृष्ण हरी हरी राधा कृष्ण हरी हरी राधा कृष्ण हरी राधा कृष्ण. ज्ञानोबा माझा माझा तुकोबा माझा. जाऊ नको तू रडी, राधे जाऊ नको तू रडी, राधे खेळ गा फुगडी, जाऊ नको तू रडी. नाचा नाचा राधे राधे खेळ गा फुगडी, जाऊ नको तू रडी. खेळा फुगड्या, खेळा फुगड्या खेळा. जाऊ नको तू रडी. ज्ञानोबा माझा माझा तुकोबा माझा.
गेल्या 2 वर्षांपूर्वी झाडं लावलेल्या विद्यार्थ्यांनी त्या झाडांचं पालनपोषण केल्याबद्दल 28 विद्यार्थ्यांचा वृक्षमित्र पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला गेला. 2 वर्षांपूर्वी लावलेल्या वावळा या झाडाचा दुसरा वाढदिवसही साजरा झाला. यावेळी वृक्षमित्र शरयू गवांदे या चिमुकलीनं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर सामाजिक वनीकरणाचे अधिकारी ज्ञानेश्वर कडनर यांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय.
माझ्या झाडाचे नाव वावळा आहे. मला ते झाड सरांनी दिले आहे. मी त्याला दररोज पाणी घालते. ते आता 2 वर्षात झाले आहे. आज मी त्याचा वाढदिवस साजरा करत आहे. झाडापासून आपल्याला सावली मिळते, फळ भेटते, ऑक्सिजन मिळते.
ग्रामस्थ व शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्षदिंडी काढण्यात आली. प्रत्येक विद्यार्थ्याला एक रोप देण्यात आलं व त्या रोपाची लागवड करून व्यवस्थित संगोपन करण्यास व संवर्धन करण्यास सांगण्यात आलं. यापूर्वीही 2 वर्षापूर्वी, मला वाटतं 1 वर्षापूर्वी माननीय माळी साहेब, वनपरिक्षेत्र अधिकारी, संगमनेर भाग 2 यांच्या मार्गदर्शनाखाली इथं वृक्षदिंडी काढण्यात आली होती आणि प्रत्येक विद्यार्थ्याला एक रोप देण्यात आलेलं होतं. त्या काळात मला वाटतं काही आंब्याची पण रोपं दिली होती. 700 रोपं एकूण लागवड म्हणजे वाटप करण्यात आली होती विद्यार्थ्यांना. ते विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे काही विद्यार्थ्यांनी जोपासलीत. अशा सर्व विद्यार्थ्यांचा वृक्षमित्र म्हणून सन्मान देखील आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यापुढे देखील सर तुम्ही असंच या प्रकारे वनमहोत्सवाच्या कालावधीमध्ये वृक्षदिंडी काढून विद्यार्थ्यांमध्ये वृक्षारोपणाविषयी जनजागृती करावी, मुलांना वृक्षारोपण करण्यास त्यांना प्रोत्साहित करावं आणि तुम्हाला वृक्ष लागवडीसाठी किंवा वृक्षदिंडीसाठी जे वृक्ष लागतील किंवा रोपे लागतील ते सर्व सदैव आम्ही तुम्हाला देण्यास तत्पर राहू आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीचे वृक्ष तुम्हाला आम्ही पुरवू.
कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या वृक्षांची रोपं दिली गेली, तर रोपं हातात मिळताच चिमुकले हरखून गेले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रप्रमुख आशा घुले, मुख्याध्यापक एकनाथ साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पदवीधर शिक्षक RG Pawse, Suresh Salunke, Shakuntala Shelke, Dastagir Shaikh, Rajendra Suryavanshi, Bajrang Jedgule, Sanjeevani Misal यांनी विशेष परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमनाथ मदने यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
या वारकरी संतांच्या मस्तक.
Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.